सो नमस्कार मित्रांनो, गाईज जय बैलगुडी मित्रांनो. तर गाईज आज आम्ही चाललो मलंगगडला. आपल्यासोबत आहे आऊस आणि कणव आहे, हे बघा. तर बघू मित्रांनो, आता पुढं आपण चालले, पुढं गेला की भेटूच. कणू भाईने आपल्याला आणले फणसा, फणसा नाही फणस. Thank you मित्रांनो, एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर. याने काय सुरुवात केली, काय विषय आता आपले दोघं भाई चालले वाटतं. तर बघू सगळे पोरं. आता बाळकृष्ण भेटला आपल्याला. चल चल ना, ए तिथे घाल, तिथे चल चल, टाइमपास नको, चल. तुम्ही टाइमपास करता का तेव्हा बघा तो. मस्त की आम्ही निघलो, चाललो आता पुढं. बाळकृष्ण टायमान चला पुढे गेले की भेटू आपण. आता चाललो पेरू टाकायला.
आवे नाही.
काय नाही, काय बोलू शब्द, दोन तीन शब्द काहीतरी.
या परत परत नका.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय शाळेवरती मित्रांनो. तर पोरं येतात ना आपली, तर कुठं काय माहिती बघू. कारण मी तर थांबले शाळेवरती. थांबू जरा, आपण मस्त नेट बीट बांधले आहे. संध्याकाळी खेळायला येऊ, टेन्शन नका घेऊ. या असलं टेन्शन नाही आता. आयुष्यात चाललंय टाळं धुवा म्हणजे म्हणजे एकदम प्रॉपर सगळं करून आलेला आहे तो एकदम परफेक्ट.
तर आम्ही आज म्हणजे चाललोय. काय बोलतात त्याला असं म्हणजे काही तुम्हाला आपला
तर इथं पोरं आपले बाळकृष्ण आणि का आणल्या पण सेफ्टी आहे.
माझा आहे का? माझा आहे ना?
तुझे तू गाडी आहे ना?
माझा याचा आहे, कणसोला आहे. नाही, डिक्की नाही,
मग कण्याचं असेल हा,
काय
कणसा डिक्की नाही.
म्हणजे टेकिन ठेवलं, कण्याचं टेकिन ठेवलं.
टावेल येईल मस्त.
बरं जरा आता बघू. मारली वेदांत बाईने एंट्री आपल्या. तिथे पोरं आले म्हणजे इकडे बावीस चालले कुठे काय माहिती. कुठे चालले?
येलो.
आज मारली. अय, माझं ठेवतो सांगा कोणतं वाटला.
कल्पी बाईने मारली एंट्री बाई. कल्पी हे झाले कामावरती. ए, थांब. मित्रांनो, कुत्री नुसतं भुकतं आमच्यावरती. ये का मारते त्यांना मेंटल. एका नाही कुत्र्यांना मारतो मग काय बोलशील?
पोरा ना ऐकणार, राडा होणार 100%.
बाईने मग मारली एंट्री. सगळे पोरं झाले मग आपले आता. आज काही नाही ऐकत पोरा.
जरा गुणबा कसला लागतो.
मित्रांनो, तर निघलो सगळे आपली पोरं करणं सगळी निघले पोरं आता आपली.
त्याची हिंमत पण नाही यायची.
आवाज बाईने काढली गाडी. तर चला आता पोरं गेले की डायरेक्ट स्टॉपवरती. आता आपण इथं राणीच्या रस्त्यावर, राणीचा रस्ता बनवायला घेतले म्हटला. इकडून अर्धा पण ठेवले. रस्ता आहे, खड्डा आहे, खड्डा आहे रस्ता त्याच समजा नाही. हे बघा काय करशील, रस्ता बनवले चांगली गोष्ट आहे.
शिवाला शिव काटला रसा.
बनव बनव.
तो पण अर्धच अर्धच बनवलं.
मग आता घेतले बनवायला, नाद करता काय बघता तुम्ही. आवडत रस्ता बनवले, जास्ती नाही बनवला, कमी पण नाही बनवला. हे बघा आवडच इथून रस्ता आवडच आवडच हे बघा, याच्यापुढे रस्ताच नाही.
गाव सुरू झाले ना काहीच नाही.
तर होईल म्हणजे ते माहीत नाही, बघू होता होईल.
गावाचा रस्ता ना रे.
व्ह्यू बघा तुम्ही, काय दिसतं एक नंबर. आपल्याला पेट्रोल टाकला, सगळीकडे निघले आपल्या तिकडून. आपण पेट्रोल घेऊ. मित्रांनो, आता आपण बसले आहोत. आपली नमस्कार मित्रांनो, काय आपण आता पोहोचले आहो मलंगगडला.
मलंगगडला.
तर आपण कुठे जायचे? कुशेवली काय कुठे गाव काय ना काय कुशिवली, कुशिवली जायचे धबधबे आपल्याला. मग पहिले मलंगगडला जाऊ, बघू पुढं. मारली एंट्री मित्रांनो. पहिल्या आपण झाला वरती, वरती जाऊन बघू बरं असा असं फोटो काय असेल. टेन्शन आहे मी असली असली आहे असली काय फोटो पडला शिव नजर. पोचलो वरती आपण आणि गर्दी बघा मित्रांनो, गर्दी तुम्ही काय रांगा म्हणजे गाड्यांच्या रांगात लागले आहेत.
असं टाइमपास.
त्यांची गाडी चढतं का नाही प्रणव?
तुम्हाला दिसत असतील दोन जणच आहे, दोन तीन जण आहेत मित्रांनो. किती वरती चालले बघा.
3x zoom आहे का?
डेंजर.
या झाडांमध्ये ती बघ अजून जण चढतात.
कडक सगळी बरोबर बघताय आपली त्यांना. बरीच जण म्हणजे पब्लिक पक्की अशी.
ती बघ तिथं अजून
हो मित्रांनो, खालती पारला ना, खालती गेला कोमान. तर मित्रांनो आता आपण चला निघलो जाऊ इकडे पुरं. चला धबधब्या जाऊ. चला धबधब्याला गेले एक भेटून. गर्दी बरीच आहे वरती. आता आपण मलंगगडच्या रस्ता एक नंबर आहे पटला म्हणा काही मला मस्त शेताकडे लावले. व्ह्यू बघा मित्रांनो, व्ह्यू किती भारी. राडा होणार तुमची आज पोरं नाही ऐकणार, राडा होणार, होणारच.
राडा होणार.
पण रस्ता लय भारी आहे की सांगू तुम्हाला. ते भाजी लावली म्हणजे बघू चल. मित्रांनो आपण आलो तर आपण धबधब्यामध्ये. म्हणजे गर्दी बघा, गर्दी खतरनाक. व्ह्यू पण एवढा भारी आहे ना, सांगू मित्रांनो तुम्हाला. एक नंबर गर्दी बघा मित्रांनो, गर्दी गर्दी. डेंजर रस्ते झाले असा खतरनाक. बघा ए येईल का गाडी आहे? म्हणजे गर्दी बघा गर्दी. अरे तुझे बैला गाडी टाकले ऐ! मित्रांनो या काय डेंजर. यो मित्रांनो एक ओला वाला आपला हे बघा कदम यो असतो यानी ओला निघली तर बघ याची आता. अभी आएगा ना मजा. ए थांबा आया मागले टाकून. हे बघा मित्रांनो डेंजर डेंजर एकदम डेंजर. रिवर्स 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 फिरो जरा जरा कोणी ओलाची इथे तो घालू जरा.
दाखव माकोलेले दाखव.
यो बघा एक नंबर. अरे माकाच जाता राहून दे. यो बघा यो. ए थांबा रे ऐकते गावची गेली. लोकेशन भारी आहे ना, एक नंबर. ओला वर चढणार नाही वरती, नाही चढणार ओला. चढली चढली डेंजर. हे येईल का गाडी, येईल का? निघली फायनली गाडी, निघली निघली. चला चला पुढे गेली की भेटू. तर बाईक पुरावले भेटले ना आपल्याला. ये हाय लोक काहीतरी ते आलतं म्हणजे आपलं रिटर्न आलं घ्यायला. प्रणव जरा मागले कसं ए, ए, आऊस गाडी नीट. यो बघा, यो बघा, यो योच तो हीच ती ओला, हीच ती ओला, यो बघ. अरे आपण पोहोचू गावा. ही नंबर प्लेट, ही नंबर प्लेट, ही नंबर प्लेट, हे नंबर प्लेट बोला. चल आणि चल. यो एक, यो एक, यो एक. आज काही नाही ऐकत पोरा. आज राडा होणार, आज राडा होणार. यो बघ, यो बघ भरला असा, आता जाऊन दे. पण येऊन बघ ना भारी जरा. तर मित्रांनो, आता आपल्या गाड्या निघे सगळ्यांच्या पुढे गाव. व्ह्यू मस्त, एक नंबर कडक, एकदम भारी. नाद नाही करायचा, एकदम भारी, एक नंबर. पब्लिक दाखव, पब्लिक कमी पब्लिक आहे. हे कुठे पण जावं, यांची गाडी अटकत म्हणजे अटकतच. कन्या घरात तू यो ए ए, थांब. ए ए, घरात जा सर. आता आपण पोहोचलो. सगळी इथे गर्दी तेव्हा इथे गर्दी त्या अख्खा इकडून गर्दी लय आहे. वरती ड्रोन आहे बघा. एकदम लोकेशन भारी आहे म्हणजे असा.
तो महेशला झोपले बघ,
कुठं महेश आहे?
टोपी घालून.
महेश आपण आणलं आहे बाबाला पुढे टोपी घालून. होतं होतं नाही होतं यार. महेश, महेश, महेश भेटला आपल्याला. हे बघा, हात करतो आपल्याला. लोकेशन सगळी पब्लिक बरीच आहे. आपली पब्लिक कुठे गेली काय माहिती. आपली ना दुसऱ्यांची पब्लिक आहे, दुसऱ्याची.
फोन सांभाळा बाबा.
बोल बोल कोण आणि तू काय
मी स्वतःनी सांगला, चार फोन केला आमच्या गावांचा.
आता काय शब्द नाही बोलायला.
शब्द नाही बा, हाताने ठेवले पण गाडीची डिक्की अजून हाताने फोन ठेवले.
हो या या पाऊस, या पाऊस.
माझा आयफोन गेले.
या बहिणी भाऊ घरात ठेवले, याने घरात ठेवले बोट.
त्या पवारा मागं मारले तो बघा, तो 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 तो.
कोण आहे? यो बघा महेश बारे, महेश बारे नाही, महेश. सॉरी सॉरी, महेश आला. मस्त खायला सुरू केलं आपण. याला बुडवा बुडवा चालू केलं का?
चला अंगावर आल्या, कशाला आल्या?
बघत करतो.
मला काय फोटो काढ ना.
काय खायचं महत्वाचं आहे, तुला काय माहिती आहे? हे बघा, हे बघा, खायचं बरोबर खाणार तर आहे. निघली बरोबर आपल्या खायला खाला, पण पाणी नाही पिला मी. काय सांगू तुम्हाला आता. लोकेशन मस्त आहे का? तुम्ही नका येऊ, फोन चोरलेले होता. त्याच्या 4-5 जणांचा फोन दिला तुला गेला. आमच्या गावात 4-5 जणांचा गेलं. काय गोष्टी जाऊ गेले गेले.
आम्हाला इकून आला फुकट 30 रुपये दिला का? हे बघ काही, हे बघ तिथं ते पैसे मागताना आम्हाला वाटतं तेच चोरता पैसे.
मग फुकट जात
तर तुम्ही आहे ना, हे बघा इथून येऊ नका तुम्ही ना, गाडी तिकडून घेऊन या, तुम्हाला पैसे वाचत असतील तर.
मग ते ते पण तेच मोबाईल चोरतात.
तसं कसं घेऊ?
हा जास्त नाही, 1000 रुपये.
10 रुपये जास्त नाही, फुकटचे पैसे नाही
काय बरं, विषय पडला वाटतं. तुम्हाला फुकायची सवय लागली मग.
हा ना, ज्याला आपण पैसे द्यायचो ना, गाडी ठेवायचा फोन, फोन गेला मग.
बरोबर, विषय पडला.
हा ना, फोन माग
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, एक नंबर.
राडा होणार कोरोना.
नाही पुरं नाही, एक नंबर होणारच आहे. हे बघ, यांचं काही समजत नाही.
त्या दिवशी गर्दी कमी होती.
चाललंय पुरं पुरं जागा बिगा, लोकेशन एकदम परफेक्ट. सगळे पोरं निघणार आपले. लोकेशन मस्त आहे एकदम जरा परफेक्ट. खालती उतरल्यावर कन्यासाठी तिकडून गेले बघा, तर आपण इकडून जाऊ.
एक नंबर लोकेशन, एक नंबर. हे बघा, मारा उड्या.
पवाची जागा उरली तीच आहे, इथे तुम्ही लोलाल का? लागण भेटली ना लोकांना सरकून जागा बनवायची.
हा, बघू कशी पडून तर.
आपली पोझिशन मी पावणार नाही मी ना.
ए गप गप. मित्रांनो, बाबा पाहुणार नाही तरी सांगता का म्हणजे बरोबर नाही इल्लं ना असं मला पटत नाही. डेंजर र म्हणजे पोरा बिरा बघा जरा.
आता घे दोघा तिघा घे.
चायनीज रेडी झालाय का?
तिघांना घे, तिघांना घे ना, असं नको घेऊ.
त्यावर झालाय मित्रांनो. आई शब्द बोला त्यावर.
थांबा, मी व्हिडिओ काढतो.
थांबा 2 मिनिटं, थांबा रे 2 मिनिटं. छत्री पळाली ए, पकड.
ए चोर आहे, छत्री चोरत का?
ए, चोर, छत्री लाव.
छत्री चोरत का रे?
ए, छत्री, छत्री लाव. मित्रांनो, यांना काय बोलतोय नाही, आम्ही डोंगरावर चढलेलो, उतरायला खाली.
जायला माझ्या
जाऊ आपण. पडलो पडलो पडलो. पाणी पकाय. यो बघ मित्र, भिजला भिजला. हे बघा मित्रांनो, पाणी पकाय पावतं पाणी
आई मला इथं वन पाणी आहे.
म्हणून तर इकडे आले मी. हे मित्रांनो, पाणी बघा, यो भरला. एक भरला भरलो भरलो.
ए, हात दे ना मला इकडून.
मित्रांनो, वेदा वेदा भाई अटकलेला आहे. मी पण भरलो असतो का सांगू तुम्हाला. हे बघा हे हाऊस. हे चप्पल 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 पकड, चप्पल पकड. हे बघा.
काही ना मी त्याला का
काय एक नंबर सगळा बेवडे इथं बघ झोपलेला आहे. एक बेवडा येतो आपला. हे बेवडा बघा, एकाड एक नंबर. जर परलो ना परलो, मोबाईल वाहून जाईल. एक नंबर. ए गेला गेला. चप्पल, चप्पल.
मोबाईल भेटायचा नाही वा.
परलो, ओय.
त्याला टाक ना तो गौरांग आलं, याय बाला.
चप्पल चप्पल निघले.
ओय, गौरांग टाक ना.
पोरं सगळे रिटर्न फिरली. पुढे जाऊ वरती आपण, वरती वरती यायचे वरती. बघा, हे बघा कुठे गेले. मोबाईल मोबाईल भिजला वेदांचा. जाऊन दे, आयफोन आहे, राज पैसा आहे, राज पैसा आहे, राहून दे. ओय, वेदांत, राज राज पैसा आहे. मोबाईल भिजला मित्रांनो. एकदम पाण्या वेदांचा फोन पाण्यात पडला. जाऊन दे रे, राज पैसा आहे यांच्याकडे. नवीन घेऊ ना रे. हे बघ.
नवीन नाही ना तुझ्या काम नाही.
जाऊन दे, आयफोन आहे ना रे. वेदांत सांगा ना तू बोल.
पाऊस आला आता.
मित्रांनो, पाणी आले, जाऊन दे, काय बोलू. हे बघा.
आई शपथ भिजायचा नाही मला.
एक नंबर भिजत नाही छत्री ना तिकडे छत्री बित्री मग. ते बरोबर आपली निघली वरती. आपण जाता दुसऱ्या लोकेशन वरती. हे लोकेशन पटलं नाही आपल्याला. जरा भाऊ पुढं काय येतं. अगं पोरी तू स्वप्न च्या वेदांना भेटून जा जा नाही जरा व्हिडिओ व्हिडिओ.
मला माझा एक व्हिडिओ काढ ना, एक जाता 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 एक काढ, एक जाता जाता काढ.
आपण निघलो, सगळी बरोबर निघली आपली. तेव्हा आता आपला वेदांत सुद्धा टावेल घेऊन आले आपला. आपण जाऊ दुसऱ्या लोकेशन वरती. लोकेशन माहीत नाही पण जाऊ, टेन्शन नाही, मी आऊ ना. बघा हे बघा.
ए कावळ्या कुठे बसता याच्यावर बस.
होणार, आता राडा होणार.
पोरा नाही ऐक नाही, थांब त्यांच्याकडून.
उतर उतर तू उतर.
मित्रांनो, बघू पुढे काय होतं यांचं आता. हे बघा, पुढे नाही ऐकणार, अडवणार.
निघलो आपण बाहेर, निघलो. बघू पुढे कुठे जायचं आहे, वेदांत भेटतं आपल्याला. आता गाडी चेंज केली आपण, ओला बसल्यावर हीच ती ओला, ती अटकली होती ती. पण असं माहिती सगळं पण सांगतो इथं. एक पारला इकडा काय झाला पारला. पोहोचल्या तिथं लोकेशन वरती. लोकेशन भारी आहे लोकेशन. आता आपण तिथून गाडी ठेवू. लोकेशन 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 आमचा रस्ता इथून एंट्री मारला, इथून तुम्ही जाऊ शकता.
पाय दाबून
लोकेशन बघा, एकच नंबर.
ते बी आलं इकडं.
व्ह्यू पण लय भारी आहे. ते पण तिकडून गाडी
गाडी तर लावलेली.
व्हिडिओ भेटली दिवस तो व्हिडिओ. आपण पोहोचलो तर पवायला गेलो. चावी लावा म्हणजे टाका टाका ऐकता आम्ही सगळं लावून देऊ. हे बघा मागल्या शेड बघा, शेड बघा, शेड बघा, वाट लावली पोरं नाही ऐकणार आपली. एकदा मी आता कला ऐकतात, आता पाहशील ना?
नाही, मी नाही पवायला आलोच नाही. अरे मी पवायला नाही आलो.
चला चला चला, उड्या मारा, उड्या मारा, चला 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 चला. लोक खालती मस्त आहे की नाही, एक नंबर व्ह्यू भारी आहे का?
चप्पल गेली ना, चप्पल.
चला अंधेरी जायची मी आम्हाला फोन भेटणार पडला का चिकन आहे का ऊस? नाही, व्ह्यू एक नंबर. आपण निघलो इथून, काही की आपल्या इथं पोलीस आलं होतं, तिथं जा बोलतो काय करशील मग जाऊन दे. हे बघ, समोर ती गाडी आहे. चला मग आता बघू पुरं. पवन मस्त बाहेर जागा होती, पण जाऊन त्याचं निघलो बाहेर आपण. सगळी जण निघली इथून आपली. ते बघा लोक.
आता पोलीस स्टेशन आहे.
आपण निघलो घरी जायला. बघू मस्त वडापाव खाल्ला होता, बबलू वडापाव. तुम्ही यायचे रे पहिला कुठले इथं बघा, आपण आई दौड आहे, आई दौड. हे बघा, डायरेक्ट बुरवा. हे बघा या, एक नंबर. गाडी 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 जाऊ, गाडी जाऊ. काय रस्त्यावर थांबली आपण गाडी बघा. बाईक पाहिजे ऐकली का आपलं घालला कोणती पण केलं तुला. चला होता तर नारायण गावामध्ये आपण नारायण गावामध्ये एंट्री मारलेच. पुढे बघू होतं काय तिकडनंच राहिले मागच. हा नका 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 वडापाव.
चायनीज नको, चायनीज होणार होता ना.
नाही, मी कोण का बोललो ना? काय सबूत आहे? सबूत काय सबूत?
एंट्री मारली आणि तल्यावरती आयुष्य मस्त जरा, तर मस्त जरा गाडी जाऊ आपली.
यावे ओके.
मुकरचा पाणी तर काय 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 करतो. भारी आहे, पावला मस्त आहे. तुला ना चालले आता
पाठी घ्या गाडी.
यावे घे जरा ही गाडी.
गाडी होतो.
अशी घे ना इथे लाव.
अरे गाडी ठेवायला ठेवायला लागेल. ए शोरूम शोरूम बोलते, शोरूम बोलते का? शोरूम बोलते का?
हा.
शोरूम बोलते की इथं गाडी धावाला हे बघ तर टेक्नॉलॉजी.
ना आव्या. आव्या.
काय केलं गाडी टाकली त्यांच्या बाबा गव्हात बघ.
आव्या, आता घे.
गाडी निघाली आज वाटते ना.
ही गाडी ती ठेवली तू पण धाव पाणी. मला बस का.
बस तुला तिघांच्या गाड्या घेतल्या तुला सगळ्या गाड्या इथे ठेवल्यात.
कर ना मला फोटो कर, चल.
डेंजर.
मला फोटो कर ना.
पेट्रोल नाही गाडी.
ए तू कुठे चालली? गाडी परत
नाही, चल फोटो.
हाय, असं कुठं कसं कोणी.
चल पाण्यानं.
तर बघा आपण कुठे आहे. बघा जागा चला आहे मस्त असं. इकडे कंपनी आहेत आमच्या येऊन इथं फोटो काढले ना मित्रांनो. इथं काय फोटो काढले असते सांगा मित्रांनो. लोकांना आल्या फोटो काय बोलशील आयुष्य काय चालू होतं.
इथे जाऊ का गाडी
जर हे बघा गाडी
पोरं नाही का?
गाडा होणार. तुम्ही गाडी वर नको.
चला, आता काय तीच पावा झालं.
मित्रांनो बघा इकडं होता रास ठिकाण बदलणार आता बॉल इकडं. तर चला रास जागा तिसरी जागा नाही, तिसरी जागा मित्रांनो.
एक दोन तीन किती जागा बदलता? चाललो मी आता पवाल घरी, चला.
इथं पवार चालले बाबा डेंजर. अरे टावर लांबची नंतर इकडे पवार आले का?
ही जागा कडक आहे एकदम.
तर फोटो काढ गेला आहोत मस्त फोटो कारलं हे काय झालं?
यो बघ. 52 मिनिटां खोलल यो बघ.
हिरा बेटे चांगलं मला को
बालेगावची पेपर गेलो, पेपरगावची मलईगडला गेलो, मलईगडची नारियलला आलो.
बाय जाऊन दे, नाच गेला व्हायला गेला.
ए काल आणून दे.
निघलो घरी जायला.
ये मासू त्याच्यात.
चला वेदांत आपल्यासोबत.
आता बाला वडापाव खायचा.
बाले की वाडा होता.
वडापाव बंद आहे, खावला सगळे खावला असता. बघा मित्रांनो, मित्रांनो, वडापाव बंद आहे म्हणून सगळे खावला असता मी.
एकच मिनिटाने येतो.
नाही नाही, एकच मिनिटात 2 मिनिटं करतात. चप्पल कुठे? तर नमस्कार मित्रांनो, आता मी चाललो मित्रांनो घरी. बरा टाइम झाला आपल्याला, लई ठिकाणी पण पार केलं. आता घरी जाऊ, घरी जाऊ. चला मित्रांनो, व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा.